Mike mike. या आजच्या गेट टुगेदरमध्ये इतरांच्याबद्दल प्रश्न नको कृपया.
हॅलो. आपणाला आपणाला ज्येष्ठांचा घरामधून काँग्रेसचा एवढा मोठा वारसा होता. आपणाला आपल्या घरामधूनच काँग्रेसचा एवढा मोठा वारसा होता. काँग्रेस पक्षाने चाकूरकर साहेबांना गृहमंत्री पदापर्यंत नेऊन पोहोचवलं. मग त्याच पक्षातून आपला राजकीय प्रवास सुरू करावा असा का वाटलं नाही, भाजपच का?
<laughs> कसं असतं की राजकारणात राजकारणी माणसं पक्षाला देतात आणि पक्ष त्या व्यक्तीला पद देत असतो. पक्षासाठी लाखो लोक काम करतात, पण पक्षही त्याच लोकांना संधी देत असतो की जे पक्षाला योग्य वाटतात. सचोटीने पक्षाला साहेबांनी साठ वर्ष त्यांचं योगदान दिलेलं आहे. आदरणीय चाकूरकर साहेबांनी त्यांची इनिंग्ज अतिशय सक्सेसफुली खेळलेली आहे. मी जेव्हा माझा स्वतःचा विचार करत होते, मला वाटतं की ही इथे बसलेली ज्येष्ठ मंडळी आपल्याशी सहमत असेल की आपण पुढची पिढी आहोत. आपली विचारसरणी थोडी वेगळी असू शकते आणि त्या वेगळ्या विचारसरणीचा रिस्पेक्ट आदरणीय चाकूरकर साहेबांनी केला आणि मला माझा निर्णय घेण्यासाठी मला मोकळीक मिळालेली. मला आवडलं म्हणून मी भारतीय जनता पक्षात आलेली आहे.
प्रश्न उत्तर नको.
बघू द्या पाच मिनिटं, आपण घाबरतो असं वाटेल.
ताई, माझ्या मनात एक प्रश्न असा
माझ्यावर प्रेम करणारे सारखं जास्त हे करा.
माझ्या मनात एक प्रश्न असा आला की तुम्ही आल्यानंतर लोकशाही जास्त प्रगल्भ व्हायला लागली असं एक वाटतंय, चर्चा आहे.
जी,
याचं कारण भाजप लातूर लातूर भाजपामधून आतापर्यंत इच्छुकांची जी संख्या होती ती त्याच्या काही पट या वेळेला आहे. तुम्ही लोकशाही प्रगल्भ करतात अशी चर्चा आहे, तुम्हाला काय वाटतं?
Thank you. मी आभारच मानेन. मी लोकशाही प्रगल्भ करण्यात जर माझा वाटा असेल तर याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय असेल. इकडे मागच्यांना द्या ना कोणाला तरी माईक.
तुम्ही जेव्हा भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हापासून दररोज तुम्ही अनेकांना भेटी देताय, अनेकांच्या घरी जाताय, अनेकांना बोलताय, अनेकांचे प्रश्न समजून घेताय. हे जर आधी केलं असतं तर आतापर्यंत किती वेळा तुमची आमदारकी गेली असेल किंवा आतापर्यंत किती वेळा तुम्ही आमदार झाला असता?
मला करायचं नव्हतं म्हणून मी केलं नाही, मला आत्ता करायचं मी करते. जी, एक मिनिट माईक.
तुम्हाला जर भा भाजपाचं तिकीट जर भेटलं तर चाकूरकर साहेब प्रचार करतील का?
काही गोष्टी वेळेवर सोडून द्या ना, आत्ताच कशाला त्याची उत्सुकता एवढी. Let the time decide.
आपण लातूर शहराच्या मतदारसंघामध्ये दौरे करत होतात. काही भाजपच्याच काही पदाधिकारी असतील, काही नाराजी आपल्यावर व्यक्त केली की तुम्ही म्हणजे त्यांना चर्चा करून मतदारसंघात फिरत नाहीत, असं काही चर्चा आपल्यासोबत झालेली आहे. मग याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
मी ते माझ्या पुढं कधी त्यांनी नाराजी व्यक्त केली नाही, त्यामुळं त्याचं मला अडचण वाटत नाही. जर माझ्या पुढं त्यांनी व्यक्त केली तर नक्कीच चर्चेतून त्याचं उत्तर देईन मी. राहिली गोष्ट दुसरी माझ्या फिरण्याची, आदरणीय पक्षाध्यक्षांना, देवेंद्र भाऊंना आणि जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांना कल्पना देऊन त्यांच्याशी चर्चा करून मी हे प्रवास दौरे सुरू केलेले आहेत.
मॅडम, आपण लातूरमध्ये सर्व ताकदीनिशी काम करतायत, पण औशात पण जाणार असं थोडंसं
मी सगळीकडे जाणार. भारतीय जनता पक्षाने मला जिथे जिथे पाठवलं मी तिकडे तिकडे जाणार.
तिकीट मग औसा का लातूर?
पक्ष जे ठरवेल ते.
भाजपमध्ये पक्षांतर्गत घुसखोरी आहेत असं वाटत नाही का तुम्हाला?
काय म्हणलं?
भाजपमध्ये पक्षांतर्गत फोडाफोडी आहेत असं काही वाटत नाही का तुम्हाला? काही जण काही कार्यक्रमाला येतात, काही जण काही कार्यक्रमाला येतात, काही जण काय कार्यक्रमाला येत नाही, त्याचं कारण काय नेमकं?
भाजपमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे, इथे हुकुमशाही नाही, लोकशाही चालते भाजपामध्ये.
ताई, लोकसभेच्या वेळेस जी परिस्थिती होती भाजपाची असेल किंवा इतर पक्षाची, ती परिस्थिती आता राहिलेली नाही. भाजपाला कुठेतरी अवघड वातावरण आहे असं जाणवतंय. आणि मग तुम्हाला असं वाटत नाही की आपला प्रवेश चुकला किंवा काँग्रेसमध्येच राहिला असतं तर आपलं अजून बरं झालं असतं?
मला दोन्ही गोष्टी वाटत नाहीत. भाजपाला अवघड परिस्थिती आहे असंही वाटत नाही आणि माझी वेळ चुकली मला असंही वाटत नाही.
ताई, अमित देशमुख म्हणतात देव्हाऱ्यातला देव त्यांच्यासोबत आहे.
मी मी आपल्याला हात जोडून विनंती करते, जे ह्या सभागृहात नाहीत त्यांच्याबद्दल मला प्रश्न विचारू नका. मी तुमच्या समोर आहे, माझ्याबद्दल विचारा प्लीज, विनंती आहे.
आमचा प्रश्न तुमच्याबद्दलच आहे.
विचारा, पण मी उत्तर द्यायचं का नाही मी ठरवेन त्याच्यात. विचारा, तुम्हाला काय विचारायचं.
ते म्हणतात की देव्हाऱ्यातला देव त्यांच्यासोबत आहे, तुमच्यासोबत कोण आहे?
अदृश्य शक्ती आहे माझ्यासोबत.
ताई, समजा पक्षाने तुम्हाला लातूर शहरासाठी तिकीट दिलं, तुम्ही निवडून देखील आला समजा, आणि निवडून निवडून झाल्यानंतर ज्यावेळी तुम्ही सभागृहात जाल, महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत महिला मुख्यमंत्री कधीही झालेली नाही. दिल्लीमध्ये तीन वेळा महिला मुख्यमंत्री झाली. तर तुम्ही पक्षाकडे मागणी करणार का यावेळी बाबा महिलांना संधी द्या मुख्यमंत्री पदासाठी?
पक्षाकडे फार गोष्टींची मागणी करावी लागत नसते. पक्षश्रेष्ठी तिथे बसलेले असतात, त्यांना सगळं माहिती असतं.
तरी पण आग्रही मागणी असेल,
मागितलं तर क मागितलं तर कमी मिळतं, न मागता बसलं तर जास्त मिळतं त्याच्यापेक्षा.
आग्रही मागणी असेल का महिला म्हणून?
नाही, मी तेवढी अजून त्या पक्षात मोठी झालेली नाही, एवढं मोठं हे करणं इतपत.
आपल्याला प्रचार प्रमुख म्हणून काम करायला आवडेल का उमेदवार म्हणून?
<laughs> बघूया काय होतं ते.
मॅडमजी, ज्या ज्या वेळेस काही संकट येत असते, आतापर्यंतचा जो इतिहास आहे म्हणजे आपण वाचला गेलो, त्या त्यावेळेस काही राजकीय लोक असतील, काय असतील, संविधानाच्या माध्यमातून महिलांना खूप अधिकार मिळालेले आहेत.
जी,
आता तुम्ही खूप चांगला विषय तुम्ही बोलून दाखवलात की मला स्वातंत्र्य मला समजलं, मी स्वतंत्र आहे म्हणून मी बाहेर आलो, खूप चांगलं आहे. पण हे राजकीय लोक आजपर्यंत ज्या ज्या वेळेस काही घटना घडतात त्या त्यावेळेस महिलांचा उपयोग करतात आणि ज्या ज्या वेळेस कुठं संकट येते त्या त्यावेळेस देखील महिलांना पुढाकार पुढाकार देण्याचं काम या भारत देशामध्ये झालेलं आहे. आपण जे आपण जे असं मन मोकळं भारतीय संविधानानुसार तुम्ही बाहेर आलात, नेमकं कुणाची माती करायला आलात, नेमकं काय म्हणजे माती म्हणजे काय, कुणाची म्हणजे राजकीय कुणाची वाट लागणार आहे का काय, म्हणजे कसं काय ह्या जिल्ह्यात काय घडणार?
मी स्व माझा डॉक्टर अर्चना पाटीलचा झेंडा गाडायला आले, मी कोणाची माती करायला आले नाही इथे.
क्या बात.
मला एक खंत वाटायला लागली बरं का मघापासून, एवढ्या मोठ्या हॉलमध्ये एक सुद्धा महिला पत्रकार नाहीये. ही लातूरच्या लोकांनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि व्हेरी बॅड. म्हणजे मला फारच वाईट वाटायला लागले की मी तुमच्या समोर उभी आहे, मी उत्तर देते, पण माझी एक महिला मैत्रीण समोर नाहीये. याच्यासाठी पण तुम्ही सगळ्यांनी काहीतरी करायला पाहिजे. किंवा महिलांना तुमचं क्षेत्र सेफ वाटत नाहीये लातूरमध्ये असं आहे का, याचाही तुम्ही विचार करा.
मॅडम,
जी,
हॅलो
नवरात्रानिमित्त तुम्ही संवाद साधताय. माझा एक अराजकीय प्रश्न आहे. नवरात्रानिमित्त तुम्ही काय संदेश द्याल नवरात्रानिमित्त?
नवरात्राचं काय असतं, वाईटावर चांगल्याचा विजय असतो, अजून काय असतं? सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
मॅडम, हॅलो. सर्वात अगोदर लातूर शहर हे मुस्लिम बहुल शहर आहे. या ठिकाणी मुस्लिमांची संख्या जास्त आहे, एक लाखापेक्षाही जास्त मतदान आहे. तर त्यासाठी आपला मुस्लिमांसाठी तुमच्याकडे काय आराखडा आहे? आणि दुसरं याचबरोबर एक दुसरा एक प्रश्न आहे माझा. सध्या शादीखान्याचा खूप विषय लातूर शहरामध्ये चालू आहे. तो शादीखाना आहे की मंगल कार्यालय आहे, त्यावरती आपण थोडासा स्पष्ट व्हावं.
नाही, काही गोष्टी ज्या प्रचाराच्या मुद्दे आहेत ना ते त्या त्यावेळी मी तुम्हाला उत्तरं देईन. आत्ता प्री मॅच्युअर होईल त्या सगळ्या गोष्टींवर बोलणं. पण मुस्लिम समाजाचं जे आपण म्हणताय त्याच्याबद्दल मी नक्की सांगेन की जो लोकसभेला नॅरेटिव्ह सेट झाला होता ती परिस्थिती विधानसभेला राहणार नाही आहे नक्कीच.
मॅडम, परवाच औशाला जात असताना एक मुस्लिम परिवारचे एक होतं, ज्याला फक्त तो मुस्लिम आहे म्हणून त्यांनी दडपून त्याला मारलं गेलं. त्याच्यावरती आपण प्रशासनाशी काही बोलले का? कारण एक तीन वर्षाची मुलगी आणि एक महिला त्या ठिकाणी मरत पावलेली आहे, फक्त तो मुस्लिम म्हणून त्याला मारलं गेलेलं आहे.
नाही, अशा अशा घटना दोन्ही बाजूनी घडत असतात.
त्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आता माझ्याकडे अनेक हिंदुत्ववादी संघटना पण येतात आणि तुम्ही पण मुस्लिम संघटना येतात, तर त्यामुळं अशा वेळी त्याची सत्यता कधी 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 अनेक वेळा वेगळी पण असू शकते. त्यामुळं फार एक्स्ट्रीम जाऊन आपण काहीतरी भावनाविवश होऊन त्याच्यावर कॉमेंट करणं थोडंसं चुकीचं होऊ शकतं.
या ठिकाणच्या मुस्लिमांकडनं तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहे की तुम तुमच्या माध्यमातून आहे आहे पण असं वाटतं की अर्चना पाटील यांनी मुस्लिमांविषयी ज्यावेळी प्रेषितांच्या विषयी काही बोललं जातं महाराजांकडनं, त्यावेळेस तुमच्याकडनं ठोस भूमिका समोर आली पाहिजे की परवाच मला वाटतं महाराज गिरिराज महाराजांनीही प्रेषितांच्या विषयी अशब्द वापरले, त्यावरती आपण काही बोललेलं नाही लेखी पद्धतीने.
मला पण मला पण त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत. नाही, जिथे आपण नसतो कुणाचं तरी ऐकून त्याच्या प्रत्येक गोष्टीवर रिॲक्ट केलं तर अवघड होईल आणि तशी चाकूरकर साहेबांची आम्हाला शिक्षण पण नाही आहे असं करण्याची. नाही, चूक बरोबर चूक बरोबर हा रस्त्यावर न्याय होत नसतो ना. न्याय लगेच कसा होईल रस्त्यावर त्याचा.
मॅडम मॅडम लातूरमध्ये रात्री एक मोठी दुर्घटना घडली. अनेक विद्यार्थिनीला विष बाधा झाली. एका एका बेडवर तीन तीन चार चार विद्यार्थिनींना उपचार घ्यावे लागले. जिल्हा रुग्णालय लातूरला व्हावं असं तुम्हाला वाटतं का, किंवा त्याबाबत आपण काय प्रयत्न करताय का?
माझी दोन गोष्टी. रात्री रात्रीच्या घटनेला तात्काळ मी स्वतः आणि माझे अनेक सहकारी आम्ही जिल्हा रुग्णालयात गे मेडिकल कॉलेजच्या रुग्णालयात गेलो. तिथे डॉक्टर मोहितेंसोबत माझी चर्चा झाली. मी स्वतः डॉक्टर असल्यामुळं मी बराच वेळ तिथे थांबले. अनेक मुली त्यांच्या आईवडील लांब असल्यामुळं अगदी गळ्याला पोटाला धरून रडत होत्या, तर त्यामुळं परिस्थिती कालची अवघड होती. आणि जिल्हा रुग्णालयाचा विषय मला वाटतं इथे माझा लातूर एक जो समूह आहे त्याच्यामध्ये मी त्यांच्यासोबत अनेक वेळा त्याच्यावर काम केलेलं आहे. जिल्हा रुग्णालय लातूरला व्हायलाच पाहिजे ह्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे. का होत नाही हेही तुम्हाला माहिती आहे. आपल्याला दोन हजार आठपासून आज आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत बिना जिल्हा रुग्णालयाचं. आपल्याला त्याचं वाईट वाटत नाही हेही मोठी अवघड गोष्ट आहे ती. त्याचे जे बेनिफिट घेतात ज्या समाजातल्या लोकांना, विशेषतः आपले लेबर कॉलनी वगैरे त्या त्यांना सगळ्यात जास्त गरज पडते, पण त्यांना आपण इलेक्शन टेक्निकमध्ये आपण त्यांना अडकवतो, मग नंतर ते विचारत नाहीत आपल्याला की काय झालंय म्हणून. त्याच्यामध्ये हा प्रश्न कदाचित तेवढा ज्वलंत झाला नाहीये, पण माझी नक्की प्रायोरिटी आहे.
हॅलो हॅलो ताई, एक छोट
शेवटचे दोन प्रश्न.
अं, माझा प्रश्न असा आहे की आपण आता निवडणुकीच्या मैदानात उतरला आहात. लातूरचे कोणते प्रश्न तुम्हाला महत्वाचे वाटतात एक, आणि लातूरकरांनी तुम्हाला मतदान का करावं?
मतदान का करावं हे मी उमेदवार झाल्याशिवाय सांगणार नाही, त्या दिवशी सांगेन नक्कीच. लातूरच्या प्रश्नामध्ये सरांनी सांगितलं तसं जिल्हा रुग्णालय नक्कीच प्रायोरिटी आहे. आणि दुसरा प्रश्न जो आहे तो कचरा व्यवस्थापन, त्याच्यामध्ये पब्लिक पार्टनरशिप पण महत्त्वाची आहे, गव्हर्नमेंट पार्टनरशिप पण महत्त्वाची आहे. आणि तिसरी गोष्ट मला वाटतं की आपले लातूरचे एवढे I I टीचे वगैरे विद्यार्थी आहेत, त्या सर्वांना एकत्र करून लातूरचा काही एखादा नवीन डेव्हलपमेंट प्लॅन करता येईल का, याच्याबद्दल पण मला काम करायला नक्कीच आवडेल.
Madam ताई, लातूरचं पाणी पुरवठा करणारं मांजरा धरण भरलंय, त्याच्यामुळे आपण सध्या आता वर्ष दीड वर्ष दोन वर्ष राजे आहोत.
last question.
पण आपल्या पक्षाच्या नेत्यांनी पण कायम उजनीच्या पाण्याचं आश्वासन दिलं. नवीन नेता, नवीन मंत्री झाला की उजनीचं पाणी आणू, सगळ्यांनी उजनीचं आश्वासन दिलेलं आहे. तुमच्या नेत्यांनी सुद्धा एक उजनीचं पाणी आणू म्हणून दुष्काळामध्ये आश्वासन दिलं होतं, पण ते अद्याप लातूरकरांनी ते गाजरच म्हणजे दाखवायसारखं झालंय. तुमचं लातूरच्या पाण्यावरचं, म्हणजे लातूर जे जगभरात ओळखलं गेलं, एक तर भूकंपामुळं, लातूरच्या पाणी टंचाईमुळे, शिक्षणामुळे, या तीन गोष्टीमुळे लातूरची चर्चा ही कायम देशामध्ये सातत्यानं होत असते. पण पाण्याच्या प्रश्नाविषयी तुमचं काय विजन आहे? तुम्ही पण सगळे अगोदरच्याच नेत्यांसारखी रीळ ओढणार का की आम्ही उजनीचं पाणी आणू, किंवा मग तुम्ही आता पक्षामध्ये तुम्ही प्रवेश केलाय, तुमच्या भविष्यातल्या आकांक्षा मोठ्या आहेत, तिकडे तुम्ही जावं, पण ह्या लातूरच्या पाण्याच्या प्रश्नाविषयी तुम्ही तुमच्या नेत्याकडं, मग ते राज्य पातळीवर असेल किंवा देश पातळीवर असेल, याच्यासाठी काही करणार आहात का? काय तुमचं विजन आहे?
नक्कीच लातूरचा पाण्याचा प्रश्न, आत्ता पाऊस पडला आणि दोन वर्ष ठीक आहे असा एवढा शॉर्ट साईट आपली नसायला पाहिजे. लातूरचा पाण्याच्या प्रश्नाबाबत जे आपल्याला वचन दिलं गेले उजनीच्या पाण्याचं सर्वांच्याकडूनच, त्याचं रिअलिटीमध्ये काय होतं हे आपण सगळ्यांनी अनेक वर्ष पाहिलेलं आहे. मला असं वाटतं की जी न होणारी गोष्ट त्याचा प्रॉमिस करून ते प्रियकर प्रेयसीला चांद तारे दाखवतो तसं मी करणार नाही आहे. जी रिअलिस्टिक गोष्ट होऊ शकते त्याच्यावरती नक्कीच तुम्हा सर्वांचं मत घेऊन त्याच्यावर आपल्याला मार्ग काढता येईल, त्याच योजनेचा पाठपुरावा आपण करूया.
ताई,
बस आता मला वाटतं भूक लागली आहे सगळ्यांना.
एक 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 माझा एक प्रश्न, एक प्रश्न एक प्रश्न. अं, पाटील साहेबांनी
हां, पुन्हा प्र आजचा ॲक्च्युली हे गपशपचं आहे, प्रेस व्हायला लागली, ही प्रेस नको याच्यामध्ये.
माझा एक प्रश्न आहे. पाटील साहेबांनी संपूर्ण आयुष्य मध्यम विचारसरणी, मध्यम मार्ग स्वीकारून आयुष्यभर आपली वाटचाल केली आणि तुम्ही एकदम असं कम्युनल विचारसरणीकडे वळलात, त्यामुळं ह्या दोन विचारसरणींचा संघर्ष कुठं आपल्याला जाणवतं का किंवा तसं दिसतं का? आणि
मला मला मागच्या सहा महिन्यात कधीच नाही वाटलेलं आणि पक्षाच्या आदरणीय नेत्यांनी पण मला माझी काँग्रेसची पार्श्वभूमी असल्यामुळं त्यांनीही कधी मला त्या दृष्टीने हे केलेलं नाही आहे. आता बास प्लीज. नाही नाही.
सर्वांचे खूप खूप आभार. मासूमजी, तुमचा लास्ट क्वेश्चन. खूप वेळ झाला हात वर केलं तुम्ही.
My my question is, there is a talk of different factions in
ऐकू येत नाही, ऐकू येत
Hello, hello. Hello everyone, my name is Masoom Khan. I am from C N N Live News. Uh, my question is, there is a talk of different factions. There is a ताई ऐकू येते?
हो, येतोय.
There is a talk of different factions in B J P in Latur. What is your opinion as a candidate? Groupism वाटतो आपल्याला, कारण लोकसभेचा जो अनुभव आहे त्याच्यावर चर्चा जास्त चालू आहे लातूरला. As a candidate, what is your opinion regarding this faction?
I am still not candidate. <laughs> There is there is a long way. पण मला वाटतं की भारतीय जनता पक्ष, भा Bharatiya Janata Party in Latur is a democratic party. There are eight to ten aspirants here. Other parties are sending only one name, so I feel I belong to a very democratic party. Thank you.